नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, महिपतचा मोबाईल जो काही प्रियाकडे होता तो मोबाईल आणि त्याच्यासोबतच प्रियाने लपून ठेवलेला पेनड्राईव्ह, त्या पेनड्राईव्हमध्ये तिने जो काही व्हिडिओ रेकॉर्ड करून ठेवलेला आहे म्हणजे नागराज, महिपत आणि स्वतःचं देखील सत्य रेकॉर्ड करून ठेवलेलं आहे. तो व्हिडिओचा पेनड्राईव्ह आता इथे अश्विनच्या हाती लागलेला आहे. आता दोन्ही अश्विनच्या हाती लागलेले आहेत. आता प्रिया, नागराज आणि महिपत या तिघांचाही खरा चेहरा सगळ्यांसमोर आलेले आहेत. त्यांनी मिळून जे काही कारस्थानं केली होती ते सगळं काही आता सगळ्यांच्या समोर आलेले आहेत. तर मित्रांनो, आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या भागामध्ये आपण पाहिलंच आहे की प्रिया अश्विनशी कसं वागली ते. त्यामुळे अश्विनला आता प्रियाचा प्रचंड असा राग आला आहे आणि त्याला वाटायला लागले की सायली अर्जुन खरं बोलतायत. एवढ्या रात्री ही बाहेर जाते, कुठे जाते, काय करते काहीच सांगत नाही आणि ती प्रत्येक वेळेला खोटंच बोलते असं वाटतंय. अश्विन आता प्रियावर संशय घेत म्हणतो, ही जर मला खरं तर फसवत असेल किंवा माझ्याशी खोटं वागत असेल तर मला नक्कीच काहीतरी पुरावा सापडेल. मला आता हिच्यावर बारीक लक्ष ठेवायला पाहिजे. ज्या वेळेला प्रिया फ्रेश व्हायला जाते त्यावेळेला अश्विन प्रियाची पर्स चेक करतो. त्यावेळेला अश्विनला प्रियाच्या बॅगेमध्ये एक पेनड्राईव्ह सापडलेला आहे. अश्विन आता मनात विचार करतो आणि म्हणतो, या पेनड्राईव्हमध्ये काही असेल का? तो लगेचच तो पेनड्राईव्ह घेतो आणि त्याच्याजवळ जो काही लॅपटॉप आहे त्या लॅपटॉपला कनेक्ट करतो आणि त्याच्यामध्ये प्रियाने जो काही व्हिडिओ रेकॉर्ड करून ठेवलेले आहेत तो व्हिडिओ आता इथे अश्विनच्या समोर आलेला आहे, ज्यामध्ये प्रियाने सांगितलेलं आहे की 22 वर्षापूर्वी जो काही अपघात घडून आला होता तो दुसरा तिसरा कोणी केला नसून महिपत आणि त्याचा साथीदार नागराजने घडून आणला आहे. आणि आतापर्यंत नागराज आणि महिपतने दोघांनी मिळून जे काही केलेलं कारस्थान त्यांनी सगळं काही या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड करून ठेवलेलं असतं. आणि स्वतः ती तन्वी नसून तिला जबरदस्तीने नागराज आणि महिपतने सुभेदारांच्या आणि किल्लेदारांच्या घरामध्ये घेऊन आलेले आहेत. या सगळ्याची कबुली प्रियाने या व्हिडिओमध्ये दिलेली आहे आणि तोच व्हिडिओ आता अश्विनच्या हाती लागलेला आहे. आणि अश्विनला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर खूप मोठा धक्का बसलाय. म्हणजे आता अश्विनच्या समोर सगळं काही सत्य आलेलं आहे. म्हणजे प्रिया आपल्यासोबत इतके दिवस खोटं बोलत आहे हे आता अश्विनच्या समोर आलेलं आहे. आता अश्विनला त्याची चूक लक्षात आलेली असते. इतके दिवस घरचे दादा वहिनी या मुलीबद्दल मला इतकं काही सांगत होते, पण मी कुणाचंच काही ऐकलं नाही, या मुलीवरती विश्वास ठेवला, या मुलीनेच आपल्याला फसवलं. म्हणजे ही मुळात तन्वी सुद्धा नाहीये. या गोष्टीचा खूप मोठा धक्का अश्विनला बसलेला असतो. अश्विन मनात विचार करतो आणि म्हणतो, मला पेनड्राईव्ह तर मिळाला आहे, पण हिच्या पर्समध्ये अजून काही असेल का पुरावा? अश्विन पुन्हा प्रियाची पर्स चेक करतो आणि तिच्या पर्समध्ये त्याला महिपतचा मोबाईल भेटतो.
ज्या वेळेला अश्विन खाली येतो त्यावेळेला सायली बाहेर असते. अश्विन खाली जातो आणि सायलीची माफी मागू लागतो. सायली म्हणते की अश्विन भाऊजी, अहो काय झालं, तुम्ही असं का करताय? त्यावर अश्विन म्हणतो की वहिनी खरंच मला माफ कर, मी इतके दिवस तू मला इतकं सांगत असताना, जीव तोडून सांगत असताना मी तुझ्यावर काही विश्वास ठेवला नाही, त्या नालायक मुलीवरती विश्वास ठेवला. इतके दिवस तुम्ही मला सगळेच जण ओरडून ओरडून सांगत होतात या मुलीवरती विश्वास ठेवू नका, ती खोटं बोलते, पण मी तुमच्या सगळ्यांवरच अविश्वास दाखवला. पण आज माझे डोळे उघडलेत आणि मला कळले की ती मुलगी एक नंबरची खोटारडी आहे. तेव्हा सायली विचारते की काय झालं अश्विन भाऊजी, तुम्ही आधी उठा बरं. त्यावर अश्विन म्हणतो की सायली वहिनी, मला तुम्हाला सगळ्यांना काहीतरी दाखवायचं आहे. अश्विन त्याच्या जवळचा जो काही पेनड्राईव्ह आहे तो पेनड्राईव्ह घेऊन सायलीला आतमध्ये घेऊन जातो. आता अर्जुनला आणि बाकी सगळ्यांना सुद्धा तो आवाज देतो. त्या अश्विन अर्जुनला म्हणत असतो की दादा हा पेनड्राईव्ह बघ, म्हणजे तुला या सगळ्यामध्ये नक्की काय आहे ना ते कळेल. आणि महिपतचा सापडलेला मोबाईल सुद्धा तो अर्जुनकडे देतो. अर्जुन लगेचच तो दिलेला पेनड्राईव्ह आहे तो लॅपटॉपला कनेक्ट करतो आणि पाहतो तर काय, त्याच्यामध्ये प्रियाने रेकॉर्ड केलेला व्हिडिओ आता घरच्यांनी सगळ्यांनीच पाहिलाय. प्रियाने त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टींची कबुली दिली आहे. 22 वर्षापूर्वी झालेला अपघात हा महिपत आणि नागराज या दोघांनी घडून आणला होता आणि प्रिया ही स्वतः आता खोटी तन्वी बनून आलेली आहे. तिने कशा प्रकारे हे सगळं काही नाटक केलं, तिला ह्यांच्या आयुष्यात कोण घेऊन आलं, या सगळ्याची करता करविता नागराज आणि महिपत आहेत. त्यांनी धमकी देऊन जबरदस्तीने मला हे काम करायला लावलं. या सगळ्या गोष्टींची कबुली प्रियाने या मोबाईलमध्ये दिलेली आहे आणि प्रिया आता खोटी तन्वी बनून आलेली आहे हे तर आता सिद्ध झालंच आहे. तर आता महिपतला सुपारी देणारा माणूस हा नागराजच आहे हे सुद्धा अश्विन सायलीच्या समोर आलेलं आहे. आता हे सगळं काही लॅपटॉपमध्ये पाहत असताना घरच्यांचा कोणाचाच या गोष्टींवर विश्वास बसत नसतो. प्रिया आपल्यापासून काहीतरी लपवतीये, प्रिया खोटारडी आहे, लबाडी करते हे सगळ्यांना माहितीच होतं. पण ती मुलगी इतकी पोचलेली आहे असं कोणालाच वाटलं नव्हतं. खोटी तन्वी बनून ती आपल्या घरामध्ये राहते, वावरते, पण तिला आपण कोणीच ओळखू शकलं नाही. या गोष्टीची आता सगळ्यांनाच खूप मोठी खंत वाटते. म्हणजे तिने सगळ्यांनाच फसवलं आहे आणि त्याचसोबत नागराज आणि महिपतला सुद्धा ही मिळालेली आहे. आता हे सगळं काही चालू असताना प्रिया हॉलमध्ये येते. सगळेच जण प्रियाकडे रागाने बघत असतात. तेव्हा प्रिया मनात विचार करते आणि म्हणते, नेमकं काय चालेल, सगळेच जण मला असे मारक्या म्हशीसारखे का बघतायत?
असं वाटतंय की सगळी नजरेनेच माझा जीव घेणार आहेत. तेव्हा अर्जुन संतापूनच उठतो आणि प्रियाला विचारतो की कुठे गेली होतीस आज? तेव्हा प्रिया पुन्हा उडवाउडवीची उत्तरं देत होती, मैत्रिणीकडे गेले होते म्हणून. त्या अर्जुन म्हणतो की कोणती मैत्रीण, कोणत्या मैत्रिणीकडे गेली होतीस? तेव्हा प्रिया म्हणते की तुझं रोजच काय आहे, रोज तेच तेच प्रश्न विचारत बसतोस. प्रिया आता अश्विनला इग्नोर करून पुढे चाललेली असते. त्याच वेळेला अश्विन आता प्रियाचा हात धरतो आणि तिला जोरात मागे खेचतो आणि म्हणतो, मला माझ्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. आणि मग त्यानंतर अश्विन त्याच्याजवळ जो काही मोबाईल आहे आणि जो काही पेनड्राईव्ह आहे तो प्रियाला दाखवतो आणि म्हणतो, हे काय आहे? आता अश्विनच्या हातामध्ये असलेला पेनड्राईव्ह आणि मोबाईल पाहून प्रियाला मात्र खूप मोठा धक्का बसलाय. तिच्या पायाखालची जणू जमीनच सरकली. प्रिया म्हणते, तू माझ्या पर्सला हात कसा काय लावला मला न विचारता? माझ्या काही पर्सनल गोष्टी असतात, त्याला तू हात कसा काय लावू शकतोस? प्रिया अश्विनच्या हातामधील मोबाईल आणि पेनड्राईव्ह हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत असते, पण अश्विन आता प्रियाला ते काही देत नाही. प्रिया म्हणते की माझ्या वस्तू मला परत कर, तू का हात लावलास या वस्तूंना? त्यावर अश्विन म्हणतो की हा मोबाईल कोणाचा आहे, कोणाचा आहे हा फोन? आता प्रियाला वाटत असतं की अश्विनला काहीच माहिती नसेल, पण अश्विनने ऑलरेडी तो मोबाईल चेक केलेला असतो आणि त्याच्या लक्षात एक गोष्ट आलेली असते की हा मोबाईल महिपतचा आहे. याच्यावरूनच आता महिपत कुठे आहे हे अर्जुन आणि सायलीला समजलेलं आहे. त्या अश्विन म्हणतो की आता तरी मला खरं खरं सांगणार आहेस की नाही? आता खरं तर तुझा चेहरा उघडा पडलाय, मला सगळ्या काही गोष्टी समजल्या आहेत. या पेनड्राईव्हमध्ये तू जो काही व्हिडिओ रेकॉर्ड करून ठेवलेला आहेस तो मी पाहिलेला आहे आणि तुझा खरा चेहरा आता सगळ्यांच्या समोर आलेला आहे. त्यामुळे तो स्वतःच्या तोंडाने कबुली देतोय की मी पोलिसांना आत्ताच्या आत्ता फोन करू. त्यामुळे आता प्रिया खूपच घाबरते आणि म्हणते, नाही नाही, हे सगळं काही मी केलेलं नाहीये. आता प्रिया मनात विचार करते आणि म्हणते, ह्याला आता सगळं काही समजलं आहे, त्यामुळे ह्याच्याशी खोटं बोलण्यात आणि लपवण्यात काहीच अर्थ नाही. अश्विन म्हणतो की काय आहे हा व्हिडिओ, का बनवलाय हा व्हिडिओ, काय रेकॉर्ड करून ठेवलंयस, जे काही खरं आहे ते स्वतःच्या तोंडाने सांग. त्या प्रिया सांगू लागते की तो व्हिडिओ खरा आहे, पण त्या व्हिडिओमध्ये मी जे काही रेकॉर्ड केलं आहे ते मी स्वतःच्या ह्याच्याने नाही केलंय, मला ते सगळं काही जबरदस्तीने करावं लागलं. पत्नी आणि नागराजने मला जीवे मारण्याची धमकी दिली होती आणि माझा नाईलाज झाला होता, म्हणून मला त्यांच्यासाठी हे काम करावं लागलं. त्यावर अश्विन म्हणतो की बस कर तुझा हा खोटेपणा, आताच्या आता मी पोलिसांच्या हवाले करतो. हे आता अश्विनच्या हातापाया पडत असते आणि अश्विनला म्हणत असते की अश्विन मला खरंच माफ कर, माझं खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे.
अश्विन, मी हे सगळं काही त्या नागराज आणि महिपतच्या भीतीपोटी केलं आहे. ज्या वेळेला मी आश्रमात होते त्याच वेळेला महिपतने मला धमकी दिली होती. मी जर काही काम केलं नाही आणि हे सत्य जर का मी कोणाला सांगितलं तर तो मलाही मारून टाकेल आणि त्या व्यक्तीलाही मारून टाकेल अशी त्यांनी मला धमकी दिली होती. माझा नाईलाज होता म्हणून मला हे सगळं काही करावं लागलं. मी तुझ्याशी लग्न केलं ते सुद्धा महिपत आणि नागराजच्या सांगण्यावरूनच केलं, कारण त्याला रविराज किल्लेदाराची आणि तुमची सगळ्यांची प्रॉपर्टी हडप करायची होती. माझा नाईलाज होता, प्लीज मला माफ कर. आता सायली पुढे येते आणि प्रियाच्या सनसनीत एक का पण आता याच्यावर कुणीच विश्वास ठेवत नाही. अश्विन म्हणतो की मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना बोलवतो. त्या अर्जुन म्हणतो की अश्विन थांब, मला ही गोष्ट एकदा रविराज काकांच्या कानावरती घालावी लागेल, कारण या सगळ्यामध्ये तिने रविराज काकांची जास्त फसवणूक केलेली आहे आणि खरं तर ती रविराज काकांची गुन्हेगार आहे. त्याच्यामुळे हिचं काय करायचं ते रविराज काकांनाच ठरवू दे. आता अर्जुन इकडे रविराजांना बोलवून घेतो आणि प्रियाने जो काही पेनड्राईव्ह लपून ठेवलेला होता त्याच्यामधला व्हिडिओ रविराजांना दाखवतो. तर मित्रांनो, आता रविराजांसमोर एक नाही तर दोन सत्य समोर आलेले आहेत. प्रिया ही खोटी तन्वी बनून आलेलं सत्य तर रविराजांच्या समोर आलेलंच आहे, पण नागराज हा आपला सक्का भाऊ आहे, त्याने सुद्धा आपल्याला फसवलं आणि 22 वर्षांपूर्वी त्याने नागराजला सुपारी दिली. हे मात्र रविराजांना आता खूप शॉकिंग असतं. रविराजांना या गोष्टीचा खूप मोठा धक्का बसलेला आहे. आता रविराज म्हणतात की मी या दोघांनाही सोडणार नाही. त्यानंतर रविराज इन्स्पेक्टर सावंतांना फोन लावतात आणि प्रिया आणि नागराजची कंप्लेंट नोंदवतात. 28 वर्षांपूर्वी जो काही अपघात घडला आहे त्यामागचा खरा गुन्हेगार कोण आहे हे सापडलेलं आहे. तर अर्जुन म्हणत असतो की यामागे जर नागराज काकांचा हात असेल ना तर ते आपल्याला आधी शोधून काढायला पाहिजे आणि त्यांच्याकडून जाणून घ्यायला पाहिजे. त्यावर रविराज म्हणतो की अर्जुन नाही नाही, यामागे जर नागराजचा हात असेल तर तो खरं काही सांगणार नाही. मला असं वाटतंय की या गोष्टींचा तपास, या गोष्टीची चौकशी पोलिसांकडूनच झाली पाहिजे आणि मगच खरं काय आहे ते बाहेर येईल. आता रविराज प्रिया आणि नागराजबद्दल कंप्लेंट पोलीस स्टेशनमध्ये नोंदवतात, पण त्याचबरोबर नागराज आणि प्रियाने महिपतला कुठे लपवून ठेवलं आहे ते सुद्धा शोधायचं असतं. त्यावर रविराज म्हणत असतात की या दोघांना जर पोलिसांनी पकडलं तर नक्कीच महिपत कुठे लपून बसलाय किंवा त्याला कुठे ठेवलं आहे हे नक्कीच आपल्या दोघांच्या समोर येईल. तर मित्रांनो, आता नागराज आणि प्रियाला अटक झाल्यानंतर नागराज हा महिपतला कुठे लपून ठेवला आहे ते पोलिसांना सांगणार की नाही हे पाहणं खूपच रंजक असेल. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.